छत्रपती संभाजीनगरहून पंढरपूर येथे देवदर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांच्या इर्टिगा गाडीच्या डाव्या कालव्याच्या पुलाच्या दुभाजकाला धडकून अपघात झाला. या अपघातात कारमधील आठ जण गंभीर जखमी झाले. दैव बलवत्तर कार कालव्यात न कोसळता पुलाला धडकली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अठ्ठावीस मे रोजी विष्णू तांबे यांचे कुटुंबीय छत्रपती संभाजीनगरहून पंढरपूरला दर्शनासाठी जात असताना वडीगोद्री येथील उड्डाणपूल ओलांडला आणि डाव्या कालव्याच्या पुलाच्या भिंतीला त्यांची कार धडकली. या अपघातामध्ये विष्णू हरिश्चंद्र तांबे वय पन्नास, पत्नी सरला विष्णू तांबे वय पंचेचाळीस, आई हौसाबाई हरिश्चंद्र तांबे वय सत्तर, सासू कौशल्या भीमराव जाधव वय सत्तर, राहणार कडेठाण, तालुका पैठण, मीरा रमेश लहाणे वय चाळीस, प्रेरणा रमेश लहाणे वय वीस, सरला विष्णू तांबे वय तीस, भाग्यश्रीबाई कल्याण तांबे वय अडुसष्ट, वैभव विष्णू तांबे वय अठरा, वृषाली विष्णू तांबे वय सतरा हे जखमी झाले आहेत. पैठण तालुक्यातील तांबे डोणगाव येथील तांबे दाम्पत्य हे मागील काही वर्षापासून नोकरी निमित्ताने छत्रपती संभाजीनगर येथे वास्तव्यास आहेत. बुधवारी सकाळी तांबे आणि लहाणे दाम्पत्य हे पंढरपूर येथे देवदर्शनासाठी जात असताना dhule solapur राष्ट्रीय महामार्गावरील वडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.